त्याच्या माहेरचे लोक पण काही विचारत नाही. आणि आत्ता त्यांना प्रॉब्लेम झाले की कशाला you tube करायचं, कशाला हे करायचं. माझ्या मुलाला घेऊन जगायला लागले ते मलाच माहीत.
हाय हॅलो नमस्ते आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मी आहे आर्या. आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचा पावणे नऊ वाजता. आणि आरोही आणि गुडिया दोघे पण स्कूलला गेलेले आहे. त्यांचं मी आता टिफिनमध्ये दिली होती, पराठा केली होती, आलू का पराठा त्यांनी दिलेले आहे, त्यांना क दिलेले आहे टिफिन मी.
ते पुलाव.
ते पण लावलेले आहे कुकरमध्ये, अजून शिट्टी व्हायचं बाकी आहे. अजून माझं आंघोळ नाही काय नाही, पाणीच आलं नाही. सकाळी थोडंसं पाणी आलं तर परत गेलं, तर परत आल्यानंतर करायला पाहिजे. आणि आज ना ऊन आहे आमच्याकडे, मतलब की असं काय सकाळपासून काय पाऊस वगैरे काय पडला नाही आहे, ऊन आहे. आता ना सव्वा अकरा वाजलेले आहे. चला आता गुडियाला आणायला जाऊया. आणि अजून काही मी नाश्ता केलीच नाही आहे, म्हणजे पाणी एवढं उशीरनं आलं ना अकरा वाजता. आता आत्ता आंघोळ केली, चला आता नाश्ता पण नाही काय नाही, पहिला ना गुडियाला आणायला जाऊया. लाईट हां आता परत आली बघा लाईट. आणि हे बघा आमचं फॅनचं कसला आवाज येते बघा, ऐकून घ्या जरा आवाज. त्यांना आरुष पप्पा कायच सांगत नाही, ती आणले बघा. ते मी रस्त्यावर पण आले होते, आता त्याला गुडियाला आणले त्यांनी. आता बघितले मी त्यांना तिकडे दुकानमध्ये गेले, काहीच सांगत नाही बघा. आता उगेच मी एवढं तयारी करून घाई नाश्ता नाही काय नाही. चला आता परत मी घरी जाते.
चला आता
मी नाश्ता करून घेते आता. ही बघा आता गुडिया आलेली आहे बघा. गुडियाचं टिफिन सगळं फिनिश. गुडियाला पराठा खूप आवडतं होय ना का? ते बघा असं करतात. मी एवढं घाईघाईने सगळं काय हे केली, पटकन घ्यायला गेली, त्यांनी आज ड्युटीला गेलेच नाही आणि ते सांगायला पण येत नाही बघा मी ड्युटीला नाही जाणार मी आणते पण. आता मी अर्धवट रस्ता बघा, अर्ध्या रस्त्याला गेली होती बघा, परत वापस आले. ह्यांना दोन दिवसाचं मी मी प्रिस्क्रिप्शनवर लिहिले होते की फक्त टू डेजचा सुट्टी आहे म्हणून, आणि आज जाईल म्हणून. आणि मी डब्बा वगैरे करत होते ते पण बघितले त्यांनी. चला बाबा डब्बा अजून बघा तसंच आहे. ते एवढं कशाला आपण घाईघाई करतो सांगा, होत नाही बघा. एक एकदा असं वाटतं की आमचं काय किंमतच नाही आहे. आम्ही सकाळी उठून उठून एवढं घाईघाई सगळं करतो आपल्यासाठी ना बघा. अजून आता बारा वाजायला आले, अजून आपण एक तो एक घूळ काय म्हणतात ते जरा अजून चहा पिलं नाही कायच नाही आहे. ह्यांच्यासाठी सकाळसाठी ह्यांच्यासाठी मुलांसाठी एवढं सगळं करतो, लेकिन ना डब्बा वगैरे करायला लागले तरी पण सांगत नाही, नाही आज आज तर मी सुट्टीवर आहे, आज मी नाही जाणार. एवढं कशाला घाईघाईने केली असते. कालपासून ना माझं जरा पण दिवसच चांगलं जाई नाही. काल ना माझं ना ट्रायफोड हे झालं, म्हणजे की मी हे काय ते मोबाईल लावली होती आणि फ्रीज क्लीन करत होती, आणि तेव्हाच बाथरूममध्ये पाणी आलं होतं आणि पाणी पण भरायला जात होते तेव्हा ना माझंच पाय लागलं आणि जस्ट असं पडलं ना ते तर माझं मोबाईल पण स्क्रॅच झालं इथं. आणि हा बघा हा पण ट्रायपॉड बघा, इथंच मेन बघा हे लावतो ना, हे बघा मोबाईल, हे पण बघा हे लूज झालं कसं. हे बघा आता हे काय उपयोगातच नाही आता. आता हेच गेलं आहे तर मग कसं हे करायचं, मेन मोबाईल लावायलाच हे पाहिजे ना स्टँड. हे बघा हे पण तुटलं, कालचं गोष्ट आहे. आणि माझ्याकडे आणि एक मोबाईल पण नाही की असं असं झालं म्हणून ते शूट करायचं म्हणून. पटकन मी इथं बघा इथंच ठेवली होती, इथेच इथं ठेवली होती मी ट्रायपॉड. आणि बस मी तिकडे पाणी भरायला गेली होती म्हणून ते जस्ट मी जाताना पाय लागलं आणि असं एकदम असं हे पडलं ते. आणि नशीब ते डस्टबिन होतं तिथं, आणि डस्टबिनमध्ये कागद, सुकं डस्टबिन होतं, सुकं कचरा टाकतो ते, आणि त्याच्यामध्ये ते मोबाईल पडलं म्हणून ना मोबाईलला मध्ये की स्क्रॅच आलेलं आहे पूर्ण, असं मोबाईलचं असं हे एक पूर्ण असं लाईन भरून असं म्हणजे की असं जरासं डॅमेजच झालेलं आहे. नशीब ते एवढं तर जेवढं डॅमेज झालं आहे की डस्टबिनमध्ये ना सुकं कचरा होता, ते डायरेक्ट माझ्या फरचीवर पडलं असतं तर माझा मोबाईल पूर्ण गेलं असतं, फरचीवर पडलं. आणि आज सकाळी भांडे धुताना हे कप घासत होती मी, हे बघा माझं कप, हे बघा दिसते, हे कप घासत होती आणि ते पण अचानक जरा पडलं, लेकिन तो ते तुटलं नाही, ते चांगलंच होतं. आणि नंतर मी कॉफी केली आणि त्याच्यामध्ये कॉफी होते तर पूर्ण खाली सगळं पडलं ते, म्हणजे की कुठनं ते हे झालं होतं ते काय माहीत नाही, पूर्ण सगळं इकडं तिकडं पसारा झाला कॉफीचं. ते कॉफी पण गेलं. हे बघा ते माझे किती फेवरेट होते कप हे ना, मला वाटते मी चार पाच महिने झाले वापरते वाटते. हे कप तुटलं काल, माझं हे मोबाईल स्क्रॅच झालं, मोबाईल तुटलं, ट्रायपॉड तुटलं, काय होत चालू काय माहीत. आता बघा आता हे कपमध्ये हे कपमध्ये पिते मी आता. हे कप छान आहे लेकिन खूप छोटा आहे. मला कसं मी जरासं एवढंसं मी कॉफी करून घेते, लेकिन मी कसं माझं लक्ष ना खूप असं तिकडं जसं सगळं कामामध्ये हे असं म्हणजे की खूप असं म्हणजे की माझं लक्ष नसतं, म्हणजे की सगळं मी लहान मुलं सगळं टाकून देते असं, हातानं पितानं पण खूप पडतं माझं असं. चला मग आता मी आता मी कॉफी करून घेतलं तर बारा वाजले. आत्ता नाश्ता म्हणजे की जेवायचं कसं, आता ते जेवण म्हणजे स्किपच होणार होतं. पुलाव वगैरे करून ठेवलेले आहे, लेकिन राहू दे. बाकी तर माझं आता सगळं काम झालेलं आहे आता. हे बघा ते आता थोडेसे भांडे पडले ते नंतर धुवून घेते. बाकी ते सगळं असं हे बघा एक राऊंड दाखवते तुम्हाला. हे बघा मला ना घर स्वच्छ ठेवायला, नीट ठेवायला मला खूप आवडतं. त्याच्यामध्ये माझा वेळ गेला तरी पण चालेल, लेकिन मी जोपर्यंत माझं पूर्ण घर स्वच्छ होत नाही तोपर्यंत मला खायच खायला जमत नाही आहे, मग मी खात पण नाही आहे. चला या मग नाश्ता करूया.
तुम्ही पण नाश्ता करा, आम्ही पण नाश्ता करा.
<laughs> बघा गुडिया काय म्हणते. हे बघा आता आरोही ट्युशनला जाते. चल बाय
बाय.
आता बघा ही पण ट्युशनला जाते म्हणते बघा, हिला कोण घेत नाही काय नाही. ही बघा गुडियाला. चला तर झोप चल. आता बघा सहा वाजलेलं आहे आणि मी बारा वाजता हे खाल्ली होते ना पराठा, त्याच्यानंतर काय खाल्ली नाही. आता बघा मी हे खाते चुनमरी आणि फरसाण. हे खाऊन ना काय म्हणते, आम्ही लहान होतो बघा तेव्हा तर सगळ्या गोष्टी आठवण येते, तेव्हा पण हे ला खूप खाल्लेलं आहे, आत्ता तरी नाही. आणि तुम्ही माझ्या केसाकडे एवढं लक्ष देऊ नका. आता जस्ट मी असं पडली, झोपली तरी नाही मी, असं पडली सगळं विस्कटलं. गु कुरळे केस आहे ना, जरा हे झालं तर ना लगेच तसं सगळं विस्कटतं बघा. हे काय कंटाळा आलाय केसामुळे, तरी किती वेळ तरी विंचरायचा. तर कमेंटमध्ये सांगा कुणाला कुणाला आवडतं हे फरसाण आणि चुनमरी. ही गुडिया काय खाते दाखवते मी. हे बघा, हे डोनेट घेतलेले आहे आणि चुनमरी आहे आणि फरसाण आहे. आता झोपून उठते घ्यायची.
तुम्ही सांगा डान्स करायचं का चुकीचं आहे काय? आता जस्ट ना माझ्या बाबाचा फोन आला होता, माझ्या बाबाचं कसलं काय ते रील्स बनवते आता, आत्ताच एक महिना झाला बनवते, काय नाही सिम्पल रील्स. तुम्ही पाहिजे तर ना माझ्या माझ्या चॅनलला हे करा आणि बघा तुम्ही कसलं रील्स बनवते, सिम्पल रील्स, सिम्पल डान्स. तरी पण त्यांना प्रॉब्लेम आहे, हे करू नको ते करू नकोस. तुम्ही जाऊन बघा माझ्या चॅनलवर कसलं मी डान्स व्हिडिओ टाकते, काय अंग प्रदर्शन करते की काय करते, सिम्पल डान्स. आता आपण तर कुठं बाहेर जॉब करत नाहीये, लहान मुलं आहे, करायला शक्यच नाहीये, कोण बघणार नाहीये. आता घरी बसून हे तरी एक प्लॅट प्लॅट हे तरी एक प्लॅटफॉर्म आहे, काहीतरी करूया. क्योंकि आता मी कसं माझ्या मुलांना घेऊन जगायला लागले ते मलाच माहीत. कोणच विचारत नाही कसली परिस्थितीमध्ये आहे काय आहे म्हणून. स्वतःच्या हे सासरवाडी तरी सोडा, स्वतःच्या माहेरचे लोक पण काही विचारत नाही. आणि आत्ता त्यांना प्रॉब्लेम झाले की कशाला you tube करायचं, कशाला हे करायचं, काय आपण घर काय घाण काम करायला लागलो, काय करायला लागलो. डान्स केलं तर काय झालं सांगा. स्व स्वतःच्या आई बाबा सासरवाडी तरी सोडूनच टाका तुम्ही, त्यांनी काय काय म्हणेल.
मला पण मुलांचं भविष्य बघायचं आहे ना. एक तर जॉब करू शकत नाही करू शकत नाही, घरी आहे, दोन मुली आहे, एक लहान मुलगा, कुणावर सोडू मी? लग्न करून दिले तर संपलं. बाकीचं हे सगळे सगळं त्यांना हे कळतं की प्लॅ कशाला सोशल मीडिया पाहिजे, हे पाहिजे म्हणून. लेकिन मुलगी कसल्या परिस्थितीमध्ये आहे हे एक गोष्टी कोण विचारत नाही. आणि असल्याला लगेच त्यांनी फोन लावून मला हे करतात. तुम्ही पाय तुम्ही पाय तर म्हणजे जाऊन रील्समध्ये बघा मी कसला रील्स काढते म्हणून. कोणी सपोर्ट करणार नाही. नाही माझे आई बाबा, नाही माझे कोण माहेरचे, नाही स्वतःचा हजबंड. मी पण सगळ्यात त्यांचा अपोजिट जाऊनच मी सोशल मीडिया, आणि ते पण मी एकच प्लॅटफॉर्ममध्ये आहे. बाकी मी इंस्टाग्रामवर नाही आहे चॅनल, लेकिन मी कायच टाकत नाही आहे. नाही मला पा फेसबुक आहे. कशाला आले मी? मला काय आवड नव्हतं, मजबुरीने आले मी. कसं मुलांना घेऊन कसं मी काढते दिवस, मलाच नाही एक एक दिवस घरी कायच नसतं, घरी कायच नसतं. माझ्या मुलांचं काय आलं ते कोण कोणच विचारत नाही. एवढं त्यांचं चांगलं परिस्थिती असून पण कोण विचारत, पण सगळं माहिती आहे तरी पण विचारत नाही. आणि असल्या गोष्टी तुम्ही करता. ते म्हणतात ते काय उपयोग आहे? ठीक, नशिबात असलं तर होईल ना उपयोग, नशिबात असले तर मॉनिटायझेशन होईल. मी किती हे बरं, फक्त मी दीड महिना झाले मला झोप नाही आहे, फक्त व्हिडिओ काढते मी, लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ. कशासाठी? मला एक उम्मीद आहे की ह्याच्यामधनं काहीतरी होईल म्हणून. आणि आत्ता त्यांना त्रास व्हायला लागले, आत्ता त्यांचं रेप्युटेशन खराब व्हायला लागले. मुलगी कसल्या परिस्थिती आहे, मुलगीच्या दोन मुली आहेत, त्यांनी कसल्या परिस्थितीमध्ये आहे, कधी फोन लावले तरी कधी विचारत नाही आहे. लेकिन मला माहीत मी आम्ही एक एक रुपये किती आम्ही ह्याच्यामध्ये आहे म्हणून. लेकिन तरी पण मी हसतच राहते की मी कायच सांगत नाही आहे, क्योंकि सांगणार कुठे, सांगणार कुठे? त्याने ऐका ऐक त्यांना ऐकायचंच नाही तर कुणाला सांगणार? कधी मला विचार, कधी मला मुलींना विचारत नाही. आणि आत्ता लगेच फोन करून असं म्हणतात. मला ना खरंच कुणाचा पण सपोर्ट नाही आहे. असं वाटतं की जिवंतच राहायचं नाही, मरूनच जायचं असं वाटतं. आधी मी लग्नाच्या आधी काम करत जॉब करत चांगले होते, स्वतःच लग्न केले, ते पण एवढं लांब दिले. आता मुलांना सोडून मरायला पण हे होत नाही, मुलांना कोण बघणार? आता हा व्हिडिओ मी इथं संपवते.
तुम्ही मला कमेंट सांगा, कमेंटमध्ये सांगा मी त्यांचा मी हे करायला लागले म्हणजे की YouTube channel channel open करून मी म्हणजे की बरं केले की काय, मी असं म्हणजे की चुकीचं केले, मला सांगा कमेंटमध्ये. स्वतःच्या असं माणसं म्हणतात तर दुसऱ्यांच्याकडनं काय हे अपेक्षा ठेवायचं. चला आता हा व्हिडिओ यांचं सगळं गोष्टी ऐकूनच. चला हा व्हिडिओ एवढाच इथं संपवते मी. आणि मला रात्रीपर्यंत व्हिडिओ करायचा होता, लेकिन यांचं असं गोष्टी ऐकून ना पूर्णच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला उद्या भेटूया.